नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी इंग्रजी या विषयातल्या Mind Mapping ह्या प्रश्नाचा अभ्यास आपण करत आहोत आणि Mind Mappingचे प्रश्न समजण्यासाठी आणि याचा सराव करण्यासाठी आपण आत्तापर्यंत झालेल्या बारावी बोर्ड परीक्षेतील प्रश्नांची निवड केलेली आहे. जे जे प्रश्न बारावीच्या बोर्ड परीक्षेत Mind Mappingवरती विचारले गेले त्या प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास आपण करतोय आणि त्या आधारे Mind Mappingचे प्रश्न समजून घेतोय, Mind Mappingची उत्तरं कशी लिहायची याची माहिती समजून घेतोय आणि असेच जर आपल्याला एखाद्या विषयावरती Mind Mappingचा प्रश्न विचारण्यात आला तर तो कसा तयार करता येईल याचे एक स्ट्रक्चर आपण समजून घेऊयात, जेणेकरून बोर्ड परीक्षेत या प्रश्नाला असणाऱ्या मार्कांमध्ये काही ना काही मार्क तुम्हाला मिळवता आलेच पाहिजेत. प्रॉपर Mind Mapping आपण बनवू शकलो नाही तरी काही हरकत नाही, प्रत्येक प्रश्नातले पूर्ण गुण आपल्याला मिळालेच पाहिजे असाही आग्रह धरायचा नाही आपल्याला आणि त्याप्रमाणे काम करायचं नाही आहे. प्रत्येक प्रश्नातले जर आपण फिफ्टी पर्सेंट जरी मार्क मिळू शकलो, म्हणजे चार मार्काचा प्रश्न असेल दोन मार्क मिळू शकलो, तरीही इंग्रजीसारख्या विषयामध्ये जिथं आपल्याला काहीच येत नाही आहे किंवा आपण ते मांडू शकत नाही इंग्रजीमध्ये, अशा वेळेस जर तुम्ही फिफ्टी पर्सेंट मार्क जरी मिळवले तरी पासिंगच्या दृष्टीने ते मार्क अतिशय महत्त्वाचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी प्रत्येक प्रश्नातला काहीतरी गुण आपल्याला कसा मिळेल याविषयी जास्त लक्ष विद्यार्थ्यांनी देणं गरजेचं आहे आणि त्याचा विचार करूनच आपण हा एक प्रश्न निवडलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला जेवढे गुण ह्या प्रश्नासाठी आहेत त्यापैकी काही ना काही मार्क ह्या प्रश्नातून आपल्याला घ्यायचेच आहे, कलेक्ट करायचेच आहे. मग ते एक असू शकतील, दोन असू शकतील किंवा तीन मार्क असू शकतील. ज्या विद्यार्थ्याची जशी इंग्रजी वाचण्याची समजण्याची क्षमता असेल त्या पद्धतीने तुम्ही ते मिळवू शकणार आहात. तर Mind Mapping म्हणजे काय, दिलेल्या विषयावरती वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे मांडणी करणं. जो विषय दिला असेल तो विषय सर्वप्रथम पानाच्या मध्यभागी तुम्हाला लिहायचा आहे आणि त्याला एक चौकोन करा, सर्कल करा किंवा वेगळी एक डिझाईन करा. इथं आपल्याला आजचा जो प्रश्न अभ्यासाला घेतला आहे तो आहे जुलै दोन हजार बावीसमधला. यामध्ये प्रश्न विचारला होता स्टुडंट रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी. एक विद्यार्थ्याचा भूमिका काय असते आणि त्याच्या जबाबदाऱ्या काय असतात, तर त्यावरती Mind Mapping आपल्याला बनवायला सांगितलेलं होतं. तर इथं रोल आणि रिस्पॉन्सिबिलिटीवरती अनेक मुद्दे तयार होतात.
तर मी विचार केला की रोल आपण वेगळा सांगूयात विद्यार्थ्याचा, म्हणजे त्याची भूमिका काय आहे आणि रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या काय आहेत ना, ते आपण वेगळ्या सांगूयात. मग असे दोन मुद्दे आपल्याला तयार करता येतील. एका बाजूला मी विचार करतोय रिस्पॉन्सिबिलिटीचा फक्त, म्हणजे जबाबदाऱ्या काय असू शकतात विद्यार्थ्याच्या. मग त्या रिस्पॉन्सिबिलिटी ज्या आहेत त्यांचं आपण परत वर्गीकरण करू शकतो, त्याचं डिवायडेशन करू शकतो वेगवेगळ्या याच्यामध्ये. तर मी त्याचं डिवायडेशन केलं आहे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून. पहिली रिस्पॉन्सिबिलिटी मी विचारात घेतली सोशल, सामाजिक. आता सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी काय, एक विद्यार्थी म्हणून तुमची जबाबदारी काय असते समाजाच्या संदर्भामध्ये. तर तुम्ही विद्यार्थी आहात तर तुम्ही एल्डर जे आहेत, तुमच्यापेक्षा मोठे जे व्यक्ती असतील त्यांचा त्यांना रिस्पेक्ट दिली पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे, त्यांना आदराने बोललं पाहिजे, ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी. दुसरी एक महत्त्वाची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सांगता येईल की क्ली keep your place clean. तुमचा आजूबाजूचा परिसर जो आहे तो तुम्ही क्लीन ठेवला पाहिजे, ही एक फार मोठी जबाबदारी आपल्याला सांगता येईल. त्यानंतर दुसरी रिस्पॉन्सिबिलिटी मी विचारात घेतली अकॅडमिक रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे तुम्ही शिक्षण घेत असताना जे अकॅडमिक इयर असतं, वर्ष असतं किंवा ते शैक्षणिक कार्यकाल आहे तुमचा, त्यामध्ये तुमच्या काही रिस्पॉन्सिबिलिटी असतात. मग याच्यामध्ये काय सांगता येईल, जसं मी म्हटलं की अटेंड क्लासेस रेग्युलरली, तुम्ही रोज शाळेत गेले पाहिजे किंवा रोज क्लास तुमचा अटेंड केला पाहिजे, ही तुमची अकॅडमिक रिस्पॉन्सिबिलिटी, तुमची जबाबदारी आहे. त्याचबरोबर कंप्लीट स्टडी ऑन टाईम, वेळेवरती अभ्यास केला पाहिजे, ही तुमची अकॅडमिक, शैक्षणिक अकॅडमिक तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. एकंदरीत आपल्याला अशा पद्धतीने डिझाईन करता येईल. मी माझ्या मनामध्ये एक माइंडमध्ये मॅप बनवला आहे की role on role and responsibility विद्यार्थ्याची कशी सांगायची, तर मी अशा पद्धतीने ती डिव्हाइड करून सांगू शकतो. असंच तुम्हाला हे तुमच्या माइंडमध्ये येणारे विचार डायग्रॅमच्या माध्यमातून, एक आकृती काढून त्या आकृतीच्या माध्यमातून प्रेझेंट करायचं, त्याला आपण Mind Mapping म्हणतो आहे. मला वाटतं आत्तापर्यंत झालेले सगळे प्रश्नांवरून आपल्याला लक्षात आलं असेल की माइंड मॅपिंगचा प्रश्न नेमका काय असतो. आता बरं, विद्यार्थ्यांचे रोल, भूमिका मी सेपरेट या ठिकाणी विचारात घेतो आहे. तर यामध्ये देखील सोशल रोल त्यांचा काय असू शकतो तो विचारात घेता येऊ शकतो. एक स्टुडंट म्हणून त्यांचा काय रोल आहे, त्यांची भूमिका काय अस असायला हवी, तर तो रोल विचारात घेतो आहे. यामध्ये रोल म्हणजेच एक विद्यार्थी जो आहे तो सोशल सामाजिक याच्यामध्ये कोणकोणत्या भूमिका पार पाडतो आणि स्टुडंट म्हणून तो शाळेमध्ये जेव्हा जाईल, कॉलेजमध्ये जेव्हा जाईल तेव्हा त्याला तिथं कोणत्या जबाबदाऱ्या आणि कोणता रोल, कोणती भूमिका पार पाडावी लागते. असा आता रोलचा आपण एक पार्ट विचारात घेतो आहे. तर स्टुडंट रोलमध्ये आपण असं सांगू शकतो की एक ॲज अ स्टुडंट म्हणून त्याला क्लासचे, तुमच्या क्लासमध्ये जेवढे काही विद्यार्थी असतील त्यामधील त्या विद्यार्थ्यांचा एक मित्र म्हणून भूमिका पार पाडावी लागेल. तुमचे बरेचसे मित्र असतील तर मित्र म्हणून काय काम असतं ते काम तुम्हाला करावं लागेल विद्यार्थ्यांसाठी. तो एक बेस्ट रोल असेल तुमचा. त्यानंतर लीडरशिप रोल एक मी ह्या ठिकाणी विचारात घेतला आहे पहा, तो एक महत्त्वाचा रोल आहे विद्यार्थ्यांचा. सोशल रोल वेगळा असेल, लीडरशिप त्याला करावी लागेल शाळेमध्ये किंवा समाजामध्ये, तर तिथे एक लीडरचा रोल तो पार पाडतो, एक स्टुडंटचा रोल पार पाडतो, क्लासचे फ्रेंड म्हणून तो रोल ह्या ठिकाणी पार पाडत असतो. तर रोल मी पूर्ण वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये डिवाईड नाही केले, रोल विचारात घेतला आणि त्याचे वेगवेगळे टाईप्स केलेले आहेत रोलचे. म्हणजे समाजामध्ये त्याचा रोल वेगळा, ॲज अ स्टुडंट म्हणून वेगळा, क्लासचे मी फ्रेंड म्हणून वेगळा, लीडरशिप म्हणून तो काही ग्रुपला प्रेझेंट करत असेल, स्कूलमध्ये असेल, बाहेर असेल, तर तो लीडरचा एक रोल त्याला त्या ठिकाणी पार पाडावा लागेल. तर असं एक नॉर्मली मी माझ्या माइंडमध्ये तयार केलेले आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही नेटवरती ही परीक्षा झाल्यानंतर अनेक शिक्षकांनी व्हिडिओ बनवून अपलोड केलेले असतील, त्यांनी तिथं दिलेले उत्तर वेगळे असतील, मी इथं देतोय हे उत्तर वेगळं असेल. मग नक्की आणि प्रॉपर बरोबर उत्तर कोणाचं, ते कसं बरोबर समजायचं किंवा कशा पद्धतीने त्याला फेस करायचं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत जेव्हा असे प्रश्न विचारले जातात तेव्हा ह्या माइंड मॅपिंगचा कोणताही माइंड मॅप उत्तरासह असा तयार करून बोर्डाकडून येत नाही शिक्षकांना. शिक्षकांना तिथं सूचना असते की विद्यार्थ्यांनी केलेला विचार, तो विषय आणि त्याप्रमाणे मांडलेली माहिती बरोबर आहे का, हा तुम्ही तुमच्या विवेकबुद्धीने विचार करा आणि त्या माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांना मार्क द्या. म्हणजे मी अशा पद्धतीनं उत्तर दिले, अजून दुसऱ्या शिक्षकांनी वेगळ्या पद्धतीने उत्तर दिले असतील तर मग प्रॉपर बरोबर कोणाचं, तर त्यांचंही बरोबर आणि माझंही बरोबर.
कारण मी वेगळा दृष्टिकोन विचारात घेऊन, हां तुम्हाला हे सगळं बरोबर वाटते का, बस येस, त्याच्यावरून तुम्हाला मार्क ठरवून दिले जाणार आहे. आणि जेव्हा शिक्षक तुम्हाला मार्क देत असतो तेव्हा तो लिहिलेल्या अशा घटकाला हंड्रेड पर्सेंट मार्क देणारच आहे, हंड्रेड पर्सेंट मार्क देणार आहे. त्यामुळं प्रॉपर उत्तर असं कोणतंही विचारात घेऊ नका. तुम्हाला तुमच्या माइंडने जे समजतं, जे लक्षात येतं त्या पद्धतीने ते मांडण्याचा फक्त प्रयत्न करा. त्याचं डिवायडेशन करून असे मॅप टाईप तुम्हाला आकृती टाईप, ते डायग्राम टाईप डिझाईन करता आलं पाहिजे. फक्त मेन काही पॉईंट त्याच्यात असावेत आणि त्या मेनचे काही पार्ट झालेले असावेत. तर अशा प्रकारचं डिझाईन महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही काही लिहा त्या ठिकाणी त्या पॉईंटला धरून त्याला हंड्रेड पर्सेंट मार्क मिळतील. म्हणून मी म्हटलं की आपल्याला मिनिमम एवढं असं लिहिलं तर याला एक तर मार्क मिळेल. अजून चांगलं वाटलं शिक्षकाला त्याला दोन द्यावे लाग वाटले तर तो दोन देऊ शकतो, तीन द्यावे वाटले तर तीन देऊ शकतो. डिपेंड आहे, त्याला फार आवडलं तर तो चार पण देईल. तर त्याच्याच विवेकबुद्धीनं सांगितलं की तुम्हाला मार्क द्या. आणि तुम्ही लिहिलेल्या अशा माइंड मॅपला, तुम्ही ट्राय केलेल्या, तुम्ही प्रयत्न केलेल्या उत्तराला हंड्रेड पर्सेंट मार्क मिळणारच आहे. फक्त तुम्ही प्रश्न सोडू नका आणि काही तिथं लिहिलंच नाही असं व्हायला नको. हंड्रेड पर्सेंट तिथं काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला ह्या प्रश्नात मार्क मिळतील. चला आजचा माइंड मॅपिंगचा प्रश्न या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत.